नमस्कार, आपला महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपला महाराष्ट्राच्या स्टुडिओमध्ये सामाजिक कार्यकर्ते, एक शेतकऱ्याचा मुलगा, जगावे तर धर्मासाठी, मरावे तर धर्मासाठी, भीक नको आम्हाला, हक्क हवा आहे. आपल्या हक्कासाठी धडपड करणारे, जनसामान्यांच्या मनामध्ये आपल्या कार्याने एक ओळख निर्माण करणारे नाना म्हणून त्यांना संबोधलं जातं. नानासाहेब बच्छाव आज आपल्या इथे आलेले आहेत. आज मराठा आंदोलनाला एक वर्ष पूर्ण झालं. मागील एक वर्षापासून मराठा आंदोलनामध्ये ते सक्रिय राहिलेले आहेत. मराठा लोकांचं संघटन करणे, एकत्रीकरण करणे, युवकामध्ये आपल्या हक्काची जाणीव निर्माण करून देणे, या सर्व गोष्टींकडे त्यांचं विशेष लक्ष राहिलेलं आहे. आज नानासाहेब बच्छाव यांचा प्रवास कसा झाला, सुरुवात कशी झाली, आतापर्यंत त्यांनी काय काय साध्य केलं, याबद्दल आपण जाणून घेणार आहे. नमस्कार, आपला महाराष्ट्राच्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
आज तरुणामध्ये नाना म्हणून आपली ओळख आहे. नानासाहेब हे आपलं नाव आहे की लोकांनी दिलेली पदवी आहे?
नाही, नानासाहेब माझं आई वडिलांनी ठेवलेलं नाव आहे, पण ते नानाच म्हणतो सगळे.
बर, आपण एका शेतकरी कुटुंबातून आहात.
हो,
महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचा शेती हा प्रमुख व्यवसाय मानला जातो, परंतु शेतकरी कुटुंबातून असताना आपण नाशिकमध्ये, नाशिकच्या परिसरात तर नव्हेच संपूर्ण महाराष्ट्रभर एक आपली आगळी वेगळी ओळख निर्माण करून दिलेली आहे.
निश्चित.
हे सर्व करत असताना बऱ्याच अडचणी पण आल्या असतील.
हो,
तर आपण शेती हा व्यवसाय सोडून किंवा आपला उदरनिर्वाहाचं साधन सोडून समाजकार्याकडे आपला कल कसा गेला?
खरं तर लहानपणापासून शेतीतले प्रश्न पाहत होतो आणि शेतीच्या अडचणी पण दिसत होत्या. कारण लहानपणापासून वडिलांच्या बरोबर शेतीत काम केलंय. शेतीच्या जोडीला दुग्ध व्यवसायाचं पण आमच्याकडं म्हशी गाई सगळं होतं. आणि त्याच्यात आमचा तालुका दुष्काळी, म्हणजे सिंचनाचा खूप प्रश्न आहे. आजही आमच्या तालुक्यात प्रचंड दुष्काळी परिस्थिती राहते. आता पावसाळा ह्या वर्षी बरा आहे, मागच्या वर्षी पावसाळ्यात सुद्धा पाणी नव्हतं. अशी परिस्थिती असलेला आमचा तालुका आणि सातत्यानं दुर्लक्षित राहिलेला तालुका सिंचनाच्या बाबतीत तरी. तर अशा तालुक्यात आमचा जन्म झालाय. माझं छोटंसं गाव आहे हिंगणे देहरे, तिथं माझा जन्म झालाय. आणि आईवडिलांबरोबर काम करत असताना आणि ज्या शेतीमध्ये अडचणी आहे, खऱ्या अर्थाने ते माझं वय पण नव्हतं, पण लहानपणापासून त्यांच्यावर काम केलं. आणि 10वी पास झाल्यानंतर मी खरं नाशिकला आलो. आणि नाशिकला आल्यानंतर तेव्हा मी अवघा 16 वर्षाचा होतो, 10वी पास झालो आणि इकडं आलो. तर मग आमचे मोठे बंधू इथं आलेले होते, एका कंपनीत काम करायचे टेम्पररी. तर मी त्याच्या मागे लागून आलो का बुवा आता गावाकडं रोज म्हशी, रोज बैल, रोज शेती, रोज तेच प्रश्न आणि शिक्षणही होईल का नाही माहीत नाही, कारण परिस्थिती नादारीची नाजूक असल्यामुळं म्हटलं आपणही शहरात जाऊन काहीतरी केलं पाहिजे बुवा, म्हणून मग मी इकडे आलो. तर मग इथं आम्ही आमच्याच गावच्या एकाचा दुधाचा व्यवसाय होता, तर मी तिथून माझ्या रोजगाराला सुरुवात केली. तर सुरुवातीला मला 300 रुपये महिन्याने मी माझी पहिली नोकरी नाशिकमध्ये केली. असं माझा प्रवास सुरू झाला तिथून. मग वर्षभर साधारण मी त्यांच्याकडं काम केलं असेल.
परंतु गावाकडून शहराकडे आल्यानंतर प्रत्येक माणसाचं लक्ष हे वैयक्तिक स्वतःवरती केंद्रित असतं की माझा रोजगार कसा होईल, माझा उदरनिर्वाह कसा होईल, माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा होईल.
हो, बरोबर.
हे सगळं करत असताना अचानक आपण सामाजिक कार्याकडे कसं?
काय झालंय, खूप शेतकऱ्यांचे आंदोलन राज्यात, त्याच्यात नाशिक जिल्हा एकदम प्रभावी शेतकरी आंदोलनाच्या बाबतीत तुम्हाला माहित असेल. आणि इथं शरद जोशींच्या पासून तर माधव नाना खंडेराव मोरे पिंपळगावचे आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये ह्या जिल्ह्यामध्ये प्रचंड मोठी अशी शेतकरी चळवळ उभी राहिलेली आहे. मग तिथं कसमादे असेल, आमचं नांदगाव असेल, चांदवड असेल आणि नाशिक शहर सुद्धा. तर सातत्यानं हे जे आंदोलन आणि दुधाचं आंदोलन असेल, शेतमालाच्या भावाचं आंदोलन असेल आणि कर्जमुक्तीचं आंदोलन असेल, शेतकऱ्यांच्या कर्जबाजारीपणामुळं जे शासनाकडून कर्ज माफ करून घेण्याचं आंदोलन असेल, तर मी असा माझ्यापेक्षा खूप मोठ्या वयाच्या लोकांमध्ये गप्पा मारत बसायचो. तर तिथं ही सगळी चर्चा व्हायची का बुवा शेतीचे प्रश्न इतके वर्ष झाले सुटत नाही. तर असं करता करता मला त्या याच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, ह्या प्रश्नांवर आपण काहीतरी लढलं पाहिजे. तर माझ्या संपर्कात रामभाऊ खुर्द, राजू देसले, अजून काही माकप भाकपची आणि काही शेतकरी संघटनेची मंडळी आली. तर त्या काळी आम्ही शेतकरी वाचवा अभियान म्हणून त्या कार्यक्रमाला सुरुवात केली. मग ते करत असताना तर काय करायचं, तर सगळ्यात मोठा प्रश्न होता, म्हणजे खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगतो, एक शेतकरी याचा आळेफाट्याचा एक शेतकरी घरून कर्ज जास्त झालं म्हणून आत्महत्या करायला आपल्या नाशिकमध्ये आला होता. आणि मला रामभाऊंचा फोन आला का काय करायचं, ते असा असा माणूस आलाय निरोप मिळालाय. तर मी, प्रकाश चव्हाण, राजू देसले, आम्ही सगळे त्या माणसाला शोधायला निघालो. त्याचं आमच्याकडे काही फोटो नाही, वर्णन नाही, कोणतरी नंबर दिला. नंतर असं शोधत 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 तो आम्हाला काळाराम मंदिराच्या तिथं सापडला. तर आम्ही तो विषय समजून घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं का शेती आमच्या भागात पाणी चांगलं आहे, सगळं चांगलं आहे, पण शेती परवडत नाही. शेतमालाला टोमॅटो लावले, इतकं नुकसान झालं आणि कर्ज झालं. दुसरं पीक केलं, त्याच्यातही कर्ज झालं, नुकसान झालं. असं त्याच्याकडे क्षेत्र कमी होतं, 50-60 गुंठे असेल शेती. तर त्याचं म्हणणं असं आहे की आता माझी मुलगीचं 12वीचं ऍडमिशन आहे, माझ्याकडे पैसेच नाही, मग आता काय करायचं, मग माझ्याकडे दुसरा पर्याय नाही, मग मी आत्महत्या करायला निघालो, कारण पोरांना काय सांगायचं पैसे नाही. तर असे जेव्हा प्रश्न एक एक समोर यायला लागले तर मी म्हटलं आपल्याला याच्यावर खूप काम करण्याची गरज आहे. मग आम्ही शेतकरी वाचवा अभियानाच्या माध्यमातून प्रत्येक गावात जाणं, जिथे जिथं शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या त्या कुटुंबांना भेटी देणं, त्यांचे प्रश्न समजून घेणं, त्याच्यानंतर जिल्हा ज्या बँकेचं कर्ज असेल त्यांच्यावरती त्या बँकेकडे जाणं, त्यांच्याकडून ती परिस्थिती समजून घेणं, त्याच्यात काय तडजोड करून काय तोडगा काढता येईल याच्यासाठी काम करणं. अनेक आम्ही ह्या अभियानाच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांच्या बँकांचे कर्ज सेटल करणं असतील, माफ करणं असतील, काहींचे लिलाव थांबवले आम्ही, म्हणजे डायरेक्ट जमिनीचा लिलावच करायचा, म्हणजे विकूनच टाकायचे. तर अशा पद्धतीचं काम करता करता मी मला वाटतं 2016ला इथं शेतकरी आंदोलन पेटलं, म्हणजे खरं म्हणजे कर्जमुक्तीचं आंदोलन होतं ते, आणि पुलतांब्यावरून ते सुरू झालं, म्हणजे मेन केंद्र त्याचं पुलतांबा होतं. आणि मुख्यमंत्र्याकडं त्याची बैठक चालू असताना त्या बैठकीतून काही सहकारी बाहेर आले आणि रात्री 2 वाजता 2:30 वाजता त्यांनी सांगितलं का ह्या आंदोलनात आपली फसवणूक होती आणि हे आंदोलन कोणीतरी मॅनेज केलंय, म्हणजे सरकारमधल्या काही लोकांनी. तर आम्हाला फोन आले, काही मेसेज आले, तर आम्ही पहाटे 4 वाजेला इथं मार्केटला जमलो, पंचवटी आपलं मार्केट बाजार समिती, आणि सकाळी आम्ही मार्केट बंद करायला सुरुवात केली. मला वाटतं 2 तारीख होती 16, आता महिना आठवत नाही, पण आम्ही त्या दिवसापासून बाजार समित्या बंद करायला सुरुवात केली. तर सकाळी सकाळी मार्केट पूर्ण चालू राहतं, तर आम्ही 4 वाजेपासूनच मार्केटला जाऊन बसलो. बरेच सहकारी होते ग्रामीण भागातले, प्रामुख्यानं या आंदोलनात सगळे शेतकऱ्याचे पोरं सहभागी झाले, अनेकांवर अनेक गुन्हे दाखल झाले आणि ते आंदोलन इतकं मोठं झालं का मग आपल्या नाशिक जिल्ह्यातल्या सगळ्याच्या सगळ्या बाजार समित्या आम्ही किमान 10 दिवस बंद ठेवल्या.
आणि सरकारला कर्जमाफी करायला भाग पाडलं. त्याच्यात आमच्यावर गुन्हे पण दाखल झाले. आमच्यावर म्हणजे पूर्ण जिल्हाभरात आणि राज्यभरात 10,000 पेक्षा जास्त शेतकऱ्याच्या पोरांवर गुन्हे दाखल झाले. म्हणजे एवढं सहजासहजी काय मिळत नाही. तर तिथून सुरुवात झाली आणि त्याच ह्या सगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही खूप सगळ्या शेतकरी नेत्यांना नाशिकमध्ये बोलवलं, म्हणजे या आंदोलनाला गती देण्यासाठी आणि हे राज्यव्यापी आंदोलन झालं पाहिजे. तर मग इथं राजू शेट्टी आले, रघुनाथ दादा आले, बच्चू कडू आले, मला वाटतं बुधाजी मुळीक साहेब आले आणि अशी खूप मोठी मोठी म्हणजे त्याच्यात कम्युनिस्ट काही नेते होते, अशोकराव ढवळे असतील आणि काही पंजाबचे, काही कर्नाटकचे सुद्धा नेते त्या आंदोलनात आले. तर ती चळवळ इतकी मोठी झाली तर मला वाटतं तेव्हा एकदा कर्जमाफी झाली काहीतरी 1.5 लाखाची आणि ती झाल्यानंतर परत सरकार बदललं, परत उठाव केला शेतकऱ्यांनी, तेव्हा पण आम्ही सक्रिय होतो. परत नवीन सरकारने मला वाटतं उद्धव ठाकरेचं आलं तेव्हा परत 2 लाखाची कर्जमाफी.
म्हणजे शेतकऱ्यांच्या चळवळीतून आपल्या सामाजिक कार्याचा उगम झाला.
हो
मागील एक वर्षापासून म्हणजे मला वाटतं आज मराठा आरक्षणाच्या उपोषणाला आज एक वर्ष पूर्तता झाली.
हो, आज एक वर्ष. हो
मनोज जरांगे पाटलांनी जे मराठा एकत्रीकरणाचं काम सुरू केलं,
हो,
मुळात मराठा महासंघाच्या माध्यमातून मागील 25-30 वर्षापासून ही चळवळ सुरू आहे.
हो,
आरक्षणाचा मुद्दा धारेवरती आहे, 40 वर्षापासून आरक्षणाचा मुद्दा धारेवरती आहे, परंतु मागील एक वर्षामध्ये त्याला खूप एक मोठं स्वरूप प्राप्त झालं.
40 वर्षापासून. हो.
या उपोषणामध्ये, या चळवळीमध्ये, मराठा एकत्रीकरणामध्ये आपलाही मोलाचा वाटा आहे. तर ज्यावेळेस इथे आपण या सगळ्या गोष्टीची सुरुवात केली त्यावेळेस कशा प्रकारचे अनुभव आले आपल्याला?
मुळात काय झालं, मागच्याही मराठा आंदोलनात आम्ही होतो, पण आम्ही शेवटच्या लाईनीत होतो आणि त्याही आंदोलनात आम्ही शेतकरी वाचवा अभियानाचे पत्रक बनवून घेतले होते आणि त्याच्यात मजकूर लिहिलेला होता का बुवा एकमेकाला आपण मदत केली पाहिजे, गावातले प्रश्न गावात समजून घेतले पाहिजे आणि आडीनडीला एकमेकाची आपण साथ दिली पाहिजे. आणि त्याच्यातून समुपदेशन म्हणजे एखादा शेतकरी अडचणीत असेल तर त्याला आपण थोडंसं मानसिक जरी पाठिंबा दिला किंवा धैर्य दिलं तरी तो आत्महत्येसारख्या प्रकारातून बाहेर येऊ शकतो. तर अशा प्रकारचे पत्रक आम्ही तेव्हा 25,000 वाटले. म्हणजे जेव्हा आपला नाशिकचा मोर्चा झाला मराठा क्रांती मोर्चा खूप मोठा झाला, मला वाटतं 20 लाखापेक्षा जास्त लोक येत होते. तर त्याही मोर्चाला आम्ही होतो आणि मुंबईतही मोर्चे गेले त्याच्यातही होतो. परंतु काय झालं, आत्ता जे आंदोलन सुरू झालंय एक वर्षापूर्वी, म्हणजे बरोबर आज एक वर्षापूर्वी जरांगे पाटलांचं आमरण उपोषण 17वे दिवस आजचा होता, म्हणजे त्या दिवशी त्यांनी आमरण उपोषण सोडलं आणि बरोबर त्याच दिवशी आपण हे उपोषण नाशिकचं सुरू केलेलं आहे. अनुभव असा आहे का, खरं म्हणजे माझ्याकडं कुणबीचे दाखले ऑलरेडी, माझा स्वतःचा कुणबीचा दाखला आहे, परंतु झालंय काय माहितीये का, 20-25% आता सुद्धा समाजाकडं दाखले नाही मराठा समाज, खानदेशात तशीच परिस्थिती आहे. पण होतं काय का बा, एखादा प्रश्न घेऊन, आता तुम्ही अण्णासाहेब पाटलांचा विषय घेतला, अण्णासाहेब पाटलांनी तर 82ला स्वतःला गोळी मारून घेतली, सरकारला निर्वाणीचा इशारा दिलेला होता आदल्या दिवशी आणि प्रचंड 10-20 हजार लोकांचा मोर्चा पण काढला होता. मग 42 वर्षे तो प्रश्न आजपर्यंत तसाच आहे. आणि आता माझा प्रामुख्याने याच्यात उडी घेण्याचं कारण का जरांगे पाटील हे एक शेतकरी कुटुंबातला शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि सेम का आपण जे प्रश्नांवर लढत लढत आणि आपल्याला जी परिस्थिती बघावी लागली, आणि माझं तर ठाम मत आहे आरक्षणाचा जो इतका मोठा आज प्रश्न पुढे आलेला आहे, हा प्रश्न खऱ्या अर्थाने शेतीच्या प्रश्नांशी निगडीत प्रश्न आहे. कारण शेतकऱ्यांना सातत्याने कर्जबाजारी होऊन शेती करावी लागते आणि सातत्याने येणारं प्रत्येक सरकार आयाती निर्यातीच्या धोरणांमुळे शेतकऱ्याचं नुकसान करतं, शेतमालाला भाव मिळत नाही. आणि मग मी म्हटलं का जरांगे पाटलासारखा एखादा 2-2.5 एकरचा शेतकऱ्याचा पोरगा जर याचं नेतृत्व करत असेल तर आपल्यासारख्याला ह्या आंदोलनात भाग घेतलाच पाहिजे. आणि मग आम्ही त्या खरं म्हणजे त्या दिवशी आजच्या दिवशी चालू केलं, त्या दिवशी 8 दिवस आम्ही साधारणतः चर्चा करत होतो. रामभाऊ कुर्दळ असतील, बनकर साहेब असतील, आमचे अजून सहकारी, तर सगळ्यांनी आम्ही चर्चा करून आजच्या दिवशी त्या आंदोलनाला सुरुवात केली. आणि हिरो जरांगे पाटील होते त्या आंदोलनाचे. आणि जो माणूस 17 दिवस आमरण उपोषण करतो आणि जीवाची पर्वा न करता, तर मी स्वतःला त्याच्यापासून बाजूला ठेवू शकत नव्हतो आणि मी त्याच्यामध्ये उडी घेतली आणि त्याला सुरुवात झाली.
आंदोलनं चालूच आहेत.
हो,
मागील 40-42 वर्षापासून आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर आहे.
मराठा महासंघाच्या अण्णासाहेब पाटलांनी आरक्षणाच्या मुद्द्यावरती सरकारला निर्वाणीचा इशारा देऊन स्वतःवर ती गोळी झाडून आत्महत्या केली.
हो हो,
तुम्हाला असं वाटत नाही का की जाणीवपूर्वक सरकार कुठेतरी या गोष्टीकडे दुर्लक्ष करते?
100%.
कारण सत्तेमध्ये जेवढी काही महाराष्ट्राच्या राजकारणाचा इतिहास जर पाहिला तर शरद पवारांसारखी मातबर लोक सत्तेमध्ये आहेत आणि ते मराठा आहेत.
हो,
मग मराठा आरक्षणाचं धोरण हे त्यांच्या लक्षात आलं नाही का? त्यांनी या गोष्टीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलेलं दिसून येत आहे.
बरोबर.
मग याच्यासाठी आपणही राजकारणात यावं, आपण सत्तेत यावं, मराठा समाजाची मुलं सत्तेत आली पाहिजे ज्यांना जातीची जाण आहे, समाजाची जाण आहे. याच्यासाठी काय उपाययोजना करावी असं तुम्हाला वाटतं?
मुळात काय झालंय माहिती का, आपण म्हणतो का बुवा सगळ्यात जास्त मराठा समाजाचेच मुख्यमंत्री झाले. कदाचित जास्त मुख्यमंत्री मराठा असतील, पण बाकीची बरीच मंडळी मुख्यमंत्री झालेली आहे. उदाहरणार्थ वसंतराव नाईक असतील, सुधाकर नाईक असतील, मधल्या काळात फडणवीस असतील, मनोहर जोशी सर असतील आणि अजून काही असतील. म्हणजे परंतु तुम्ही जसं म्हणले का बुवा उपाययोजना काय माहितीये का, ज्या वेळेला 94चा मंडल आयोगाचा जो निर्णय झाला त्यावेळेला आणि ते जेव्हा इम्प्लिमेंट केलं त्यावेळेला मराठा हा त्या यादीमध्ये 83 नंबरला होता. म्हणजे मराठा ऑलरेडी आरक्षणातच आहे आणि तेव्हा पण होता, परंतु काहीतरी जाणून बुजून म्हणा किंवा काय तर त्याच्यातून मराठा वगळला आणि इतर अनेक जाती त्याच्यामध्ये समाविष्ट केल्या आणि खरा संघर्ष आमचा तिथून सुरू झालेला आहे. आणि आता तर तुम्ही पाहताय 57 लाख नोंदी महाराष्ट्रात सापडल्या. म्हणजे 57 लाख नोंदी सापडणं काही जोक आहे का? तर इतक्या नोंदी, आणि आम्ही याच्यापूर्वी 10-15 वर्षापूर्वी नोंदी शोधायला गेलो तर त्या रेकॉर्ड रूमला नोंदी शोधायला कोणी सहकार्य करायचं नाही. असलेल्या नोंदींसाठी भरपूर पैसे द्यावे लागायचे, सगळ्या अधिकाऱ्यांना चिरीमिरी करत करत, आणि बऱ्याच वेळा तर ते गरीब शेतकरी असेल कुटुंब त्यांना तर हुसकूनच लावायचे, काय नाही रेकॉर्ड खराब झालेलं आहे, फेकलं गेलं असेल. परंतु ह्या आंदोलनाचा, जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा जो प्रभाव होता आणि ज्या पद्धतीने ते आंदोलन योग्य प्रश्नांवर सुरू झालं आणि त्याचा आवाका पूर्ण राज्यभर वाढला आणि तो दबाव इतका वाढला का त्याच्यामुळे शासनाला ते निर्णय घ्यावे लागले आणि प्रत्येक तालुक्याला, तहसीलला त्यांना आदेश द्यावे लागले. तिथे एक कक्ष उघडावा लागला नोंदी शोधण्यासाठी. त्यांनी काही त्याच्यातली तज्ज्ञ मंडळी शोधून दिली आणि आज अनेक लोकांच्या, मी आंदोलन 105 दिवस इथं साखळी उपोषण केलं, माझ्या आंदोलनात असलेल्या अनेक सहकाऱ्यांच्या ज्या 40 वर्षात नोंदी भेटल्या नाही त्या ह्या आंदोलनात भेटलेल्या, म्हणजे मला त्याचं खरं समाधान आहे. आणि म्हणून या आंदोलनाचा फायदा असा आहे. आणि तुम्ही जे म्हणले का उपाययोजना काय केल्या पाहिजे, मराठा ऑलरेडी 1800 1900 पासून म्हणजे 150-200 वर्षापासूनच्या त्यांच्या जर नोंदी सापडत असेल तर तो मराठा ह्या आरक्षणाच्या कोट्यात आहेच आणि तो कुणबी म्हणूनच आहे, त्यांचे दाखले कुणबी म्हणूनच सापडतात. तर त्यांना तो त्यांच्यावर झालेला 40 वर्षाचा अन्याय तो जर शेष अनुशेष भरून काढायचा असेल तर शासनाने तात्काळ किमान 13% 14% तरी मराठ्यांना कुणबीतून आरक्षण दिलं पाहिजे, तर त्यांना न्याय मिळणार आहे. आणि ते सरकारचं काम आहे आणि सरकार करू शकतं. कारण काय झालेलं आहे, बऱ्याच ठिकाणी नसताना म्हणजे खूप आरक्षण यांनी जाती घातल्या त्याच्यामध्ये, परंतु त्या सगळ्या घटकांना आरक्षणाचा फायदा होतोय का हे सुद्धा तपासलं पाहिजे.
आरक्षण हे जातीवर असावं का आर्थिक निकषावर असावं?
नाही नाही, आता काय माहितीये का, हा वादाचा मुद्दा आहे. अण्णासाहेब पाटलांनी आर्थिक निकषांवरच त्या आरक्षण मागितलं होतं. तुम्हाला परत आठवण करून देतो, म्हणजे त्या काळी अण्णासाहेब पाटलांनी आर्थिक निकषावर आरक्षण का मागितलं होतं? कारण त्यावेळेला मराठा समाज 50, 40, 45 वर्षापूर्वी सधन होता, त्याच्याकडे चांगली शेती होती, परिस्थिती चांगली होती. आज 4-5 दशकांनंतर आज मराठा समाजाकडे तेव्हा 50 एकर शेती असेल तर ती आज 5 एकरवर आलेली आहे, आणि तेव्हा 10 एकर असेल तर मग तुम्ही विचार करा आज किती आलेली, आता गुंठ्यात आलेली आहे. तर आता आरक्षण आर्थिक निकषावर घेऊन काही उपयोग नाही. आणि आता मुळात नोंदी जर ज्यांच्या सापडत असेल, मुद्दा काय माहितीये का, ज्यांच्याकडे नोंदी आहे ना त्यांना ओबीसीतूनच आरक्षण द्यावं लागतं, कसं कायदा आहे. मग आमचे जर नोंदी आहे तर आम्हाला ओबीसीतूनच पाहिजे ना, 50%च्या आत पाहिजे. मुळात असं आहे का, तुम्ही आता प्रश्न चांगला विचारला, आता महाराष्ट्रात 72% आरक्षण, 52% 10% EWS, आता 10% ECBC दिलेले आहे. आता 4 महिने 2-3 महिन्यापूर्वी बिहारचं असंच वाढीव आरक्षण उडालेलं आहे, म्हणजे सुप्रीम कोर्टाने ते फेटाळलं. सांगत तात्पर्य काय आहे का, त्या 50%च्या वरचं आरक्षण टिकत नाही. आणि तसंच जर आमच्याशी सातत्याने होणार असेल, आता आरक्षण मिळालं नाही का मराठ्यांना, तर मिळालं, पृथ्वीराज चव्हाण असताना मिळालं, फडणवीस असताना मिळालं, आता यांनी दिलं, परत शिंदेंनी दिलं, परंतु हे कोर्टात टिकत नाही. आणि न टिकणारं आंदोलन आम्ही का घ्यायचं, हा खरा प्रश्न. आम्हाला टिकणारं आरक्षण पाहिजे, ते 50%च्या आतच असावं. म्हणून हे आंदोलन 1 वर्षापासून चालू आहे आणि त्याच्यावर आम्ही ठाम आहे. जरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये हे आंदोलन योग्य दिशेने चालू आहे.
आता विधानसभेचे पडघम वाजला आहे महाराष्ट्रातल्या 288 मतदारसंघामध्ये.
हो,
विधानसभेची तयारी चालू आहे.
हो.
जे काही प्रख्यात पक्ष आहेत, सत्ताधारी असतील, आजी माजी, हे सर्व आपल्या तयारीला लागले आहेत.
बरोबर.
या निवडणुकीवरती आरक्षणाचा काय प्रभाव पडेल असं वाटतं तुम्हाला?
आता तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीत पाहिलं काय प्रभाव पडू शकतो. म्हणजे काय झालंय, लोकांमध्ये चीड आहे प्रचंड. तुम्हाला सांगतो, ह्या सगळ्या आपण कायम त्या निवडणुकांकडे बघितलं नाही पाहिजे आणि त्याचे परिणाम तुम्हाला सांगतो. 400 मुलांनी, मराठा समाजाच्या तरुण पोरांनी, काही 10वी पास झालेले, काही 12वी पास झालेले, 400 पोरांनी ह्या आरक्षणासाठी स्वतःचे बलिदान दिलेले आहे.
बलिदान.
मुळात सरकारने तातडीने हा खरा प्रश्न सोडवायला पाहिजे. म्हणजे अण्णासाहेब पाटलांच्या नंतर आतापर्यंत शेकडो हजारो लोकांचं बलिदान जर त्या गोष्टीसाठी गेलं असेल तर शासनाने याचा विचार किती संवेदनशीलपणाने करायला पाहिजे होता. परंतु यांना फक्त निवडणुका जिंकायच्या आहे, निवडणुकांसाठी आश्वासनं द्यायचे. तुम्हाला सांगतो, ह्याच आंदोलनातून वाशी मार्केटला जो मोर्चा गेला होता तिथं शिंदे साहेबांनी सगळ्या सोयऱ्याची अधिसूचना काढली. बघा आता चेष्टा कशी बघा, अधिसूचना तुम्ही काढली, त्याचा कायदा सुद्धा तुम्हालाच करावा लागेल. जर तुम्हाला ते करायचं नव्हतं तर मग तुम्ही गुलाल का उधळला? जे शुद्धपणाने मराठा समाजाची फसवणूक करण्याचं षडयंत्र आहे. आणि शिंदे सरकारची नियत चांगली असली तरी त्यांचं जे कुबड्यांचं सरकार आहे, तुम्हाला माहित त्याच्यावर भाजप आहे, अजितदादा आहेत, आणि ह्या सगळ्यांनी जर एकमताने निर्णय घेतला तर तुम्हाला सांगतो हा प्रश्न कायद्याने टिकल असा. आणि सगळ्या सोयऱ्यांचा कायदा याच्यासाठी पाहिजे का ज्या मराठवाड्यामध्ये इतकं मोठं आंदोलन, इतक्या शेतकऱ्यांच्या पोरांनी केलेल्या आत्महत्या आणि याच्या बलिदान कुठंतरी त्या लोकांना ज्यांच्याकडे नोंदच नाही. पण आता तुम्हाला सांगतो, मराठवाड्यातली खानदेशात संबंध आहे, इकडं कुणबी आहे, तिकडं मराठा आहे. मराठवाड्यातल्या मराठ्यांचे विदर्भात पण नाते संबंध आहे, तिकडं कुणबी आहे, इकडं मराठा आहे. मग हे सगळं असताना आम्हाला सगळ्या सोयऱ्याचा जर कायदा केला तर आम्ही एकमेकाचा आधार घेऊन आम्हाला आमच्या सगळ्या बाकीच्यांना सुद्धा ते आरक्षण देता येईल किंवा मिळेल, याच्यासाठीची ती तरतूद होती. आणि ती शासनाशी वेळोवेळी चर्चा करून जरांगे पाटलांनी तज्ज्ञ लोकांची कमिटी नेमून त्याच्यामध्ये अनेक वकील बांधव होते. असं सगळं केलेलं असताना बरोबर ते आता एक वर्ष उलटलं, एक एक महिना करत करत आता निवडणुका तुम्ही आणलेल्या आहेत. तुम्हाला सांगतो, जर समजा यांनी ह्या आरक्षणाचा ह्या 29 सप्टेंबर पर्यंत जर निर्णय घेतला नाही, सत्ताधारी पक्षाचा सुपडा साफ होणार आहे.
आणि विरोधकांनी सुद्धा तीच भूमिका घेतलेली. तुम्हाला सांगायचं राहिलं महत्वाचं का, विरोधी पक्षांनी सुद्धा लोकसभेला यांना 30 सीट लोकसभेच्या विरोधी पार्टीला निवडून दिल्या, म्हणजे महाविकास आघाडीला. परंतु हे 30 खासदार आमच्या बाजूने बोलताय का, हे आमच्या बाजूने आवाज उठवताय का, तर कुठेही तसं दिसत नाही. मुळात मुद्दा असा आहे की आता मराठा समाजामध्ये अशी भावना झालेली आहे, सत्ताधारी आणि विरोधक दोघं एकच आहे. म्हणजे त्यांनी त्यांची सत्ता असताना आमचा प्रश्न सोडवला असता तर आम्हाला यांच्याकडे मागावं लागलं नसतं. आणि तरी सुद्धा उदाहरण म्हणून लोकसभेला समाजाने समाजाचं काम केलेलं आहे, समाजाने सत्ताधाऱ्यांना दणका दिलेला आहे. याच्यात त्यांनी शहाणपणा करायला पाहिजे का आता लोकसभेला जर आपली एवढी हानी झाली तर विधानसभेला काय याचं ट्रेलर असू शकतं. आणि मराठा समाज यांना कोणालाही सोडणार नाही. आता नवीन पुढे काय काय वाढून ठेवलेलं आहे ते आज काय बोलण्यात अर्थ नाही, परंतु सत्ताधारी पक्षाला याची किंमत 100% मोजावी लागेल.
आरक्षणाचा मुद्दा चांगलाच उचललेला आहे, परंतु मराठा समाज हा विभागलेला आहे राजकीय पक्षामध्ये.
हो,
मग तुम्हाला काय वाटतं की तो एकत्रित होईल का?
तुम्हाला सांगू का?
कारण आंदोलनामध्ये जनसंख्या भरपूर दिसली,
नाही, तुम्हाला मी परत सांगतो, क्लिअर करतो. मराठा समाज राजकीय पक्षात विभागलेला हे सत्यच आहे, तो पुढारलेला आहे हे पण सत्य आहे. तोच आरोप आमच्यावर बाकीची मंडळी जी करते ना, का तुमचे 50 मुख्यमंत्री मराठा झाले इतके जास्तीचे, मग परंतु ते 10% मराठा समाज किंवा राजकारणातला पुढारलेला समाज किंवा 100 कारखाने असलेला समाज नाही, नाही, ते प्रस्थापित मराठा आहे आणि आम्ही विस्थापित मराठा आहे.
त्यांना मराठा म्हणता येत नाही का?
काय झालंय, आमची लढाई आमच्यातच चाललेली आहे आता खरी. म्हणजे ह्या आंदोलनाला कोण विरोध करतं तर ते प्रस्थापित मराठे करतात, ते राजकीय पक्षाचे हस्तक असलेले मराठे करतात, कारण त्यांच्या आमदारक्या खासदारक्या धोक्यात आलेल्या आहे. आणि हा जो लढा आहे हा गरजवंत मराठ्यांचा लढा आहे, शेतकऱ्यांचा लढा आहे.
त्यांच्यासाठी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर काय संदेश राहील तुमचा?
म्हणजे जेवढे सत्ताधारी आमदार असतील, जेवढे सत्ताधारी विरोधी आमदार असतील, त्या सगळ्यांनी त्यांच्या त्यांच्या नेत्यांकडे जाणे, त्यांच्या नेत्यांना मराठा समाजाची भावना आत्ताची ती समजावून सांगणे आणि मराठ्यांचं आरक्षण 29 सप्टेंबर पर्यंत मराठ्यांना देणे, हा निर्णय त्यांनी त्यांच्या त्यांच्या नेत्यांकडे जाऊन घेतला पाहिजे. आणि सत्ताधारी पक्षाची खरं तर ही जबाबदारी आहे, सत्ताधारी पक्षाने हा निर्णय घ्यायला पाहिजे होता, पण त्यांनी घेतलेला नाही. अजूनही वेळ गेलेली नाही, त्यांच्याकडे वेळ आहे. तर जर असं झालं नाही तर तुम्हाला महाराष्ट्रात येणाऱ्या विधानसभेमध्ये नवीन चित्र दिसेल.
मराठा आरक्षणावरती महाराष्ट्रभर कामकाज चालू आहे, आंदोलन सुरू आहे, लोक तयारीला लागलेली आहेत. ज्या ज्या लोकांनी मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलं आहे त्या सर्वांची आपण जाणीव ठेवली पाहिजे, मराठा नेत्यांनी जाणीव ठेवली पाहिजे. जर तसं नाही झालं तर येत्या विधानसभेमध्ये मराठा समाज प्रस्थापित आणि विस्थापित या दोन गटामध्ये विभागलेला जो समाज आहे तो एकत्रित येऊन एक वेगळी पार्श्वभूमी तयार होईल.
हो. नाही, प्रस्थापित आमच्यावर नाहीच आहे, कालही नव्हता, आजही नाही आहे आणि उद्या पण नसणार आहे. तो 10% समाज आहे, तो विस्थापित मराठ्यांना फक्त वापरतो, मतदानासाठी वापरतो. तो मागच्या इतक्या वर्षात वापरच करत आलेला आहे. आणि ह्या इथून तुम्हाला सांगतो मी, आता ह्या वेळेला जसं लोकसभेला मराठा समाजाने महाविकास आघाडीला कौल दिला, तशी विधानसभेला परिस्थिती राहणार नाही. म्हणून मी तुम्हाला म्हणून सांगितलं का सत्ताधाऱ्यांनी आणि विरोधकांनी दोघांनी सुद्धा याच्यातून धडा घेणं गरजेचं आहे. का लोकसभेला जे घडलं ते विधानसभेला घडणार नाही. विधानसभेला वेगळी परिस्थिती निर्माण होईल, कारण रोष हा सत्ताधाऱ्यांबरोबर विरोधकांबरोबर आहे, विरोधकांवर पण आहे. कारण मागच्या 2.5 वर्ष ते सत्तेवर होते ना, आता हे आहे. म्हणून त्यांना वेगळं करून चालणारच नाही. परंतु मुख्य आपण आंदोलन आरक्षण मागत असताना आपण जो पक्ष सत्तेवर आहे त्याच्याकडे आपण मागतो. म्हणून आपण सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध हे आंदोलन असल्यामुळं विरोधक सुद्धा गाफील राहू नये म्हणून मी हे सांगितले का त्यांनी सुद्धा भ्रमात राहायचं काही कारण नाही का बुवा यांचा फायदा आपल्याला झाला आता परत विधानसभेला आपल्याला, तसं काही होणार नाही.
एकंदरीत मराठा आरक्षणाचं जे रणशिंग मागील एक वर्षापासून फुंकलेलं आहे, महाराष्ट्रभर वाजत आहे, त्याचे पडसाद नक्कीच येत्या विधानसभेवर पडणार आहेत. या आरक्षणाच्या मुद्द्याबद्दल नानासाहेबांनी सखोल अशी माहिती आपल्यास दिलेली आहे. अशाच प्रकारच्या मुद्द्यावरती परत आम्ही आपल्यासोबत चर्चेत राहणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा Aplamaharashtra. नमस्कार.